महिलेवर हल्ला करणारा व गुन्ह्यातील पाहिजे असलेला आरोपी पाथरी परभणी येथून गुन्हे शोध शाखा युनिट दोन कडून ताब्यात. नाशिक रोड पोलीस ठाण्याकडील गुन्हे रजिस्टर नंबर पाचशे चाळीस बाय दोन हजार तेवीस भादवी कलम तीनशे सात, तीनशे चोपन्न, चारशे बावन्न, तीनशे तेवीस, पाचशे सहा या गुन्ह्यातील संशयित आरोपी हा गुन्हा केल्यानंतर नाशिक रोड येथून परभणी येथे पळून गेला. तो मिळून येत नव्हता. त्यास अटक करणे असल्याचं त्याचा शोध घेण्याबाबत पोलीस आयुक्त संदीप कर्णिक व पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव गुन्हे शाखा यांनी आदेश दिल्याने सदर गुन्ह्यातील आरोपिताचा गुन्हे शाखा युनिट दोनचे वरिष्ठ पोलीस रक्षक रणजित नलवडे यांच्या मार्गदर्शनाखाली शोध घेत असताना गुन्हे शाखा युनिट दोन कडील पोलीस हवालदार शंकर काळे यांना गोपनीय माहितीद्वारे माहिती मिळाली की वरील गुन्ह्यातील आरोपी नामे दीपक राजू डोंगरे, वयवर्ष एकवीस, राहणार श्रमिक नगर, जेल रोड, नाशिक, हा देवगाव, तालुका पाथरी, जिल्हा परभणी येथे असल्याबाबत गोपनीय माहिती मिळाल्याने पोलीस उपनिरीक्षक संदेश पाडवी, पोलीस हवालदार शंकर काळे, गुलाब सोनार अशांनी देवेगाव, तालुका पाथरी, जिल्हा परभणी येथे जाऊन शोध घेऊन त्यास ताब्यात घेऊन पुढील कारवाई कामी नाशिक रोड पोलीस ठाण्यास हजर केलाय. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.